झाडावर चढून पानं तोडले, त्याच्यावरती पीठ टाकलं, फुटक्या मडक्यात पाणी होतं ते टाकलं, भिजवलं, तळहात एवढी भाकरी झाली. जळणाऱ्या प्रेतावर भाकरी भाजली, कटाकट्टा तोडून खाल्ले रे बाप. त्याच मडक्यातलं घोटभर पाणी पिले. आणि त्या दिवशी मी जोरजोरात रडत होती. मला आवाज आला, गलती कर रही सिंधुताई, कफन को जेब नहीं होती, मौत कभी रिश्वत नहीं लेती, मरने वाले के लिए जीना शिक. खरं तर पहिले स्टेशनवर जायची, भिकाऱ्यांसोबत जेवण करायची, भिकाऱ्यांना मी जेवायला द्यायची, भिकाऱ्यांनी मला संरक्षण द्यायचं. आपल्या देशाचे भिकारी सुद्धा माणुसकी मॅन होते लेकरं. मी त्यांना जेवायला दिले की ते मला संरक्षण द्यायचे, मला मध्ये झोपवायचे, माझ्या अवतीभोवती झोपायचे. पण गणित कुठे चुकायचं, ते ओरिजिनल भिकारी पटापट झोपायचे, मी डुप्लिकेट भिकारी, मला झोप यायची नाही ना. मग रात्री प्रश्न पडता, आप क्या होगा sindhutai sapkal. मग मी रात्री हळूच उठायची भिकारी झोपल्यावर ते. आणि मला एकच ठिकाण माहिती होतं, स्मशान. कारण रात्री कोणी स्मशानात येत नाही, मेल्याशिवाय मेलं तरी म्हणतात सकाळी नेऊ, भूताच्या भीतीने कोणी येत नाही. आणि मला पाहिलं ना तर बोंबलतच पळायचे, भूत भूत म्हणून. ओरिजिनल भूत तर मीच असायची रे. स्मशानात राहणारी माई, बावीस देशात जाऊन आले बेटा, फॉरेन रिटर्न नऊवारी. गाणं म्हटलं की खाणं मिळायचं बेटा. आणि एकच ताट होतं. मी स्टेशनवर, स्टँडवर किंवा गल्ली बोळ्यात फिरायचे ना, मग फेकून दिलेले लेकरं, मरायला टाकलेले मी उचलायचे. एकच ताट होतं बेटा, परात होती, कोणीतरी दिली होती. त्या परातीमध्ये, एका परातीमध्ये वीस मुलं जेवायचे. म्हणजे एकाचा घास घेऊन झाला की दुसरा घास घ्यायचा. आम्हाला ताट नव्हतं, ग्लास नव्हतं, प्याला नव्हता रे. आज हजारो लेकरांची माय झाले बेटा. धडपड करता लेको, कधीतरी बायकोला थकलीस का म्हणत जा रे. बारा रेड्याचं बळ येते बेटा. तुम्ही काय उभे राहू शकाल? अंडरग्राऊंड तर तिची ताकद असते रे बाळा, अख्खं घर तिच्या खांद्यावर असते. म्हणून कधीतरी थकलीस का म्हणा, पण माणूस की नाही म्हणा. कारण परवाला मी भाषण सांगितलं थकलीस का म्हणा, आणि एक बाबा प्रयोग करायला गेला ना घरी, <laughs> बायकोला म्हटलं इकडे ये, ती घाबरतच आली. म्हटलं तुझ्या आईला तुझ्या थकलीस का? असा ट्रिपल पोलिओ दिल्यावरती थकल का? म्हणून तुम्ही प्रेमाने म्हणाले को आयडिया. फक्त तिला म्हणा खरं ग थकलीस, ती तुम्हाला म्हणाल छो मी कसली थकली, तुमचंच थोबडं उतरलं आज. अरे फुंकर घाला बेटा जगण्यावर ते. आणि आज तर मी जगावेगळे बघते, कारण महाभारतामध्ये द्रोणाचार्य होते आणि कौरव पांडवांची परीक्षा. त्यांनी विचारलं कोणाकोणाला, बाबा तुला काय दिसतं रे लक्षवेध करताना? तो म्हटलं मला झाडाचा पाला दिसते, एक म्हटलं मला खोड दिसते, एक म्हटलं मला पक्षी दिसत आहेत.
अर्जुनच एक होता, तुला काय दिसते? म्हणे माशाचा डोळा दिसते. त्यामुळे हा माशाचा डोळा भेदण्याची तुमच्यात कुवत निर्माण व्हावी म्हणून हा लक्षवेध एवढा पसारा उभा करून ठेवला बेटा लक्षवेधने. त्यामुळे तुमच्या लक्षात असू द्या, लक्षवेधला दुर्लक्षित करू नका माझ्या बाळ. तुमच्यामध्ये ऊर्जा ऊर्जा भरून घ्या. त्यांना फक्त बोचणं माहिती असते, वेदना कळत नसतात. या रस्त्याने चालायचं असेल तर तुम्ही तुमचे पाय एवढे घट्ट करा, एक दिवस काटे तुम्हाला सांगतील, आइये welcome सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो. काटे सुद्धा खाली माना घालतात, नंतर मग तुमची माई तयार होते बेटा. म्हणून एक लक्षात ठेवा, आज मला आठवायला लागलं जेव्हा तुम्ही सगळे हे लेकरं पाहिले मला, बेटा पंख पसरून उडायला शिका रे, पण नियती बाण मारते बाळ, ठरलेलं आहे. तुम्ही जेव्हा उडायला लागता ना तेव्हा नियती बाण मारते, तेव्हा मात्र जखम कुरवळत बसू नका. जमलं तर चार दोन पिसं गाळून टाका, नवे उगवतील, पुन्हा उडायला शिका, पण पावलांच्या ठशा कुठे उमटू देऊ नका. आणि तुम्हाला उडायला शिकवायचं काम लक्षवेध करते रे, म्हणून तुमचं लक्ष तिथून विस्कटायला नको बेटा. तुमचं लक्ष तुम्हाला कळलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही मन असं घट्ट केलं पाहिजे रे. म्हणून एक लक्षात ठेवा, कोण रे मी रेल्वेत भीक मागणारी, मला गाणं म्हटलं की खाणं मिळायचं बेटा. आणि एकच ताट होतं. मी स्टेशनवर स्टँडवर किंवा गल्ली बोळ्यात फिरायचे ना, मग फेकून दिलेले लेकरं मरायला टाकलेले मी उचलायचे. एकच ताट होतं बेटा, परात होती, कोणीतरी दिली होती. त्या परातीमध्ये, एका परातीमध्ये वीस मुलं जेवायचे. म्हणजे एकाचा घास घेऊन झाला की दुसरा घास घ्यायचा. आम्हाला ताट नव्हतं, ग्लास नव्हतं, प्याला नव्हता रे. आज हजारो लेकरांची माय झाले बेटा, हजारो लेकरांची माय, दोनशे ब्याऐंशी जावाई, एकोणपन्नास सुनांची सासू, साडेसातशे पुरस्काराची मानकरी, चार राष्ट्रपती सन्मानित. काय मेरी भी परिस्थिती आहे रे आज. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, मजूर काही नव्हतं, अडाणी, हाफ टाइम चौथी पास आहे मी, फुल टाइम पण नाही. कारण एक लक्षात ठेवा, बाईचा शत्रू बाईच असते. माझ्या शिक्षणाचा पहिला वैरी माझी आई आहे, सख्खी सावत्र नाही. माझ्या आईने, मी पण वर्धा जिल्ह्याची म्हणजे विदर्भाचीच आहे बरं का. माझ्या आईने मला शाळेत जाऊ नये म्हणून म्हशी वळायला पाठवायचं. काय संघर्ष रे. मी पण म्हशी वळायला जायची, पण म्हशी पाण्यात बसल्या की शाळेत जायची. त्या म्हशी पण लवकर बसायचं नाही, मी त्यांना ठोकून ठोकून बसवायचे. ॲट आवाज करणे का नाही, अंदर घुसणे का. म्हशीला ठोकून ठोकून आत घुसवायची आणि मी शाळेत जायची. शाळेत उशिरा गेलं म्हणून मास्तरने मारलं, म्हशी पाण्यातून उठून शेतात घुसल्या म्हणून शेतकऱ्यांनी मारलं. डबल मार खात मराठी चौथी पास, sindhutai sapkal जिंदाबाद. रडत बसू नका पोरींनो, रडत बसू नका, रस्ता शोधायला शिका. माझं लग्न झालं तेव्हा मी अकरा वर्षाची होते.
बा दहाव्या वर्षी लग्न झालं, अकराव्या वर्षी नवऱ्याकडे पाठवून दिलं. मला पतीने सोडलं तेव्हा मी वीस वर्षाचे होते. आज मी बहात्तर वर्षाची आहे रे. केवढा मोठा संघर्ष, केवढा मोठा प्रवास बेटा. म्हणून एक लक्षात ठेवा बाळ, होणारे न चुके कल्पांती जरी ये ब्रह्मा तया अडवा. फक्त एकच देणगी माझ्याकडे होती, मला गाणं म्हणता यायचं रे. रेल्वेत मी गाणं गायचे, मी गाणं गायलं की मला खाणं मिळायचं बेटा. स्टेशन आलं की मी उभी व्हायची, कारण लांब देवाला वगैरे जाणारे लोक घरून भाकरी बिकरी घेऊन यायचे आणि स्टेशन आलं त्यांचं की त्या उरलेल्या भाकरी खराब झालेल्या असायच्या, बेसन कुठेतरी खराब झालेलं, मग ते काय करायचे, त्याच्याजवळची उरली सुरली भाकरी ते फेकून द्यायचे, पण समोरून फेकायचे नाही, मागच्या साईडने फेकायचे. मला नक्की कळायचं की आता हे भाकरी फेकणार आहे आणि मागितल्यानं कोणी देत नाही रे, सगळे हो बाई हो पुढे म्हणतात. त्यांनी उभं झालं स्टेशन आलं की मी उभी व्हायची, त्यांनी इकडून उतरायचं आणि मी इकडून खाली उतरायचं. का तर त्यांनी फेकलेल्या भाकरी पटरीवर पडलेल्या मी उचलायची बेटा. वरून टीशी ओरडायचं, बाई गाडी आली मरशी, मरू द्या पण दोन घास खाऊ द्या साहेब. ती माई कधी एवढी मोठी झाली कळलीच नाही रे बाळा. म्हणून रेल्वेत भीक मागणारी माई एवढी मोठी कधी होऊ शकते. पण एक लक्षात घ्या, माझ्यासोबत बहिणाबाई चौधरी होती, जी शाळेतच गेली नाही, याचा मला फार अभिमान वाटतंय. मी तरी हाफ टाइम चौथी पास आहे, बहिणाबाई कुठे शाळेत गेली? मी तिच्या ओव्या आत्मसात करायची बेटा. बहिणाबाईंनी गरिबी सांगितली, हे नाही दिव्यामध्ये तेल, याचं नाव गरिबी. काय जगली रे ती बाई. नाही दिव्यामध्ये तेल कशी अंधारली रात, तेल मिळे एकदाच नेली उंदरान वात. याचं नाव गरिबी बेटा. तरी गरीब हरत नाही बाळ. वात केली चिंधुकाची, तेल दिव्यात पडल, सापडे ना आग पेटी घोड इथंही अडल. आगपेटीच नाही, त्याचं नाव गरिबी. सापडली आग पेटी आग्या वेताळाची लेक, आली आली हाती काडी नाण्या नवसाची एक. काडी एकच आहे. शिलगली आग काडी ज्योत पेटली पेटली, अंधाराला घाबरून तीही विझून या गेली. लक्षात घ्या, बाहेरचे दिवे विजतात, तुम्ही आतून पेटायला शिका बाळ. तुमचा उजेड तुम्ही निर्माण करा आणि तो उजेड निर्माण करायसाठी लक्षवेध जीवाचं रान करते माझ्या बाळ. ते करणाऱ्या पोरांना जपा, कारण दुर्मिळ वस्तू आहे रे ही. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, रात्री कुठेही भजन असले की मी तिथे जायची. माझा अवतार कसं माहितीये का? अरे फाटकं फाटकं पातळ. मला वीस वर्षाच्या मुलीला पातळ कोण देणार? आणि जो पातळ देईल तो मला सोडेल का? धोका आहे ना. रात्री मी स्मशानात जाऊन कपडे शोधायचे. म्हाताऱ्या कोताऱ्या बाया मेल्या की लोक तिला आग लावतात आणि पातळ फेटून फेकून देतात. ते काट्याने फाटले बिटले असतात. मी ते पातळ उचलून आणायचे रात्री स्मशानात, धू धू घालायचे रे बाळा.
मला सगळ्यात मोठा माझा काळ गेला असेल वाईट तर तो स्मशानात. मला माणसाची भीती वाटायची बेटा, कारण अडाणी मी. आता पहिल्यांदा मी ती बटन दाबली रे, मला हे काय माझं क्षेत्र नाही आहे. अडाणी मी, हाफ टाइम चौथी पास, काय करणार, कोणी नाही, साथी मिले घाते तो अकेला भला. मी रात्री स्मशानात जायची का तर मला वाचवणार कोण? मी खरं तर पहिले स्टेशनवर जायची, भिकाऱ्यांसोबत जेवण करायची, भिकाऱ्यांना मी जेवायला द्यायची, भिकाऱ्यांनी मला संरक्षण द्यायचं. आपल्या देशाचे भिकारी सुद्धा माणूस की म्यान होते लेकरं. मी त्यांना जेवायला दिले की ते मला संरक्षण द्यायचे, मला मध्ये झोपवायचे, माझ्या अवतीभोवती झोपायचे. पण गणित कुठे चुकायचं, ते ओरिजिनल भिकारी पटापट झोपायचे, मी डुप्लिकेट भिकारी, मला झोप यायची नाही ना. मग रात्री प्रश्न पडता, आप क्या होगा sindhutai sapkal. मग मी रात्री हळूच उठायची भिकारी झोपल्यावर ते, आणि मला एकच ठिकाण माहिती होतं, स्मशान. कारण रात्री कोणी स्मशानात येत नाही, मेल्याशिवाय मेलं तरी म्हणतात सकाळी नेऊ, भूताच्या भीतीने कोणी येत नाही. आणि मला पाहिलं ना तर बोंबलतच पळायचे, भूत भूत म्हणून. ओरिजिनल भूत तर मीच असायची रे. स्मशानात राहणारी माई बावीस देशात जाऊन आले बेटा, फॉरेन रिटर्न नऊवारी. काय योग रे. म्हणून अजून मला आठवण आली म्हणून सांगते पोरींनो, आपली संस्कृती ही झाकल्या पदराची आहे बेटा. तुम्ही खूप मोठ्या व्हा, मस्त राहा, झाकल्या अंगाने राहा रे. जग बदललं म्हणून तुम्ही बदलू नका, तुमचं जगाने घेतलं पाहिजे, लक्षात ठेवा. जगाने तुमचा आदर्श घ्यावा, तुम्ही जगासारखा बदलू नका. मी तर परदेशात गेले ना, मी बावीस देशात जाऊन आले. आता मी पुढच्या महिन्यामध्ये हिटलरच्या देशात चालले. कुठला देश रे हिटलरचा? जर्मनीला चालले. एक लक्षात ठेवा बेटा, मी मला अभिमान आहे माझ्या नऊवारीचा, कारण मी जर तुम्ही नऊवारी अजिबात घालू नका, पण जे घालाल ते अंगावर घाला. ही माझी अट आहे बेटा, ही माझी अट आहे बेटा. मी परदेशात गेले ना की आपले जे मराठी लोक मला खूप भेटायला येतात आणि मला पाहिलं की जोरात ओरडतात, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, नऊवारी बेस्ट, जय महाराष्ट्र. हा, हम भी कोई कम नाही. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, होणारे न चुके कल्पंती जरी ये ब्रह्मा तयाडवा. जे व्हायचं ते होणारच, तुम्ही फक्त चालत राहा बाळ, चालत राहा. फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचतात, पाय जितके मजबूत करा की काटे तुम्हाला सांगतील, आइये welcome सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो. एवढा एवढा एवढी ताकद आणि एवढी मोठी ऊर्जा तुमच्यात निर्माण झाली पाहिजे बाळ. एक लक्षात घ्या बेटा, वाट्यातून चांगलं घडतं रे. कोण मी? मी पहिलं काम काय केलं असेल तर मी माझी मुलगी, जिचं नाळ मी दगडाने तोडलं, जिला मी गायच्या गोठ्यात जन्म दिला, सोळाव्या दगडाला नाळ तुटलं.
आणि घरच्या लोकांनी सगळ्या गाई मोकळ्या केल्या होत्या. माझ्या अंगावरून गाई पळाव्या आणि मी मरावन, माणसाने मारलं असं शुद्ध होऊ नये. नऊ महिन्याची गरोदर होती. पण एक लक्षात ठेवा बेटा, मानवता कोणाला म्हणतात, कशाला म्हणतात. मी बेहोश होती, बेहोशीत बाळ झालं होतं आणि सगळ्या गाई मोकळ्या केल्या होत्या. माझ्या अंगावरून पळाव्या आणि मी मरावं, माणसाने मारलं असं सिद्ध होऊ नये म्हणून. पण जेव्हा मला जाग आला ना, तेव्हा एक गाय, मला बेहोशीत बाळ झालं होतं, मुलगी झाली होती, आणि एक गाय माझ्या अंगावर उभी राहून सगळ्या गायींना हाकलत होती. हमरून हमरून मला उठवत होती. त्या गाईला मानवता कोणी शिकवली बाळा? कारण एका गाईने मला वाचवलं. मी तिचा गळा धरून रडले आणि तिला वचन दिलं, माय गाय असून माय झालीस, मी शेवटला रक्ताचं थेंब असेपर्यंत माय होईल. म्हणून मी हजारो लेकरांची माय आहे, पण साडेतीनशे गायीची आई आहे. आणि माझ्याकडल्या गाई दुधाच्या नाही बाळ, थकल्या भाकल्या गाई लोक हळद कुंकू लावतात ना हाकलून देतात रे. माझे लेकरं त्यांना उचलून आणतात ना सांभाळतात बेटा. कारण एका गाईला मी वचन दिलं होतं, तू गाय असून माय झाली, मी तुझी माय होईल. कोणी आपल्यावर एवढेसे उपकार केले नाही बेटा, तर त्याच्यावर ढीगभर परोपकार करायची तयारी ठेवा बाळ. आमची संस्कृती वाटून खाण्याची आहे, ओरबाडून घेण्याची नाही. मी पहिलं काम काय केलं असेल आयुष्यातलं, मी तीन वर्ष विचार करत होते. कारण देव आहे जगात, विश्वास ठेवा बेटा. कुठली तरी एक अज्ञात शक्ती आहे रे. उदाहरणार्थ मी स्मशानात जायची रात्री, एक दिवस खूप भूक लागली बेटा आणि मी रडत होते. वीस वर्षाची मुलगी, दहा दिवसाचं बाळ, दगडाने तोडलेला नाळ, काय अवस्था असेल रे. मी रडत होते आणि रडता रडता बोलत होते, मला कुणी नाही, मजोड काय पण नाही, मला मरायचंय, मला मरायचंय. स्मशानात रात्री कोण येणार आहे? तरी मी रडत होते. देव तारे त्याला कोण मारे बेटा. तुम्ही चांगलं काम करा, तुमचं वाईट कधी होणार नाही, हा खात्री देते मी. माझ्या लक्षात आलं की मी रडते, इतकी मरणाची थंडी पडलेली, जळणाऱ्या प्रेताजवळ मी बसले होते, बाळाला शेकत होते. त्या दिवशी माझं बाळ सोळा दिवसाचं होतं आणि मी रडत होते, मला कोणी नाही, मजवळ काय पण नाही, लई भूक लागलेली, दगड चावून खावेसे वाटत होते, पण दगड चावायचं सामर्थ्य नव्हतं. आणि मी रडत होते. कुठून तरी आवाज आला मला, सांगता येत नाही, काळजाचा पण आवाज असेल रे, कारण त्यावेळेस मी शुद्धीतच नव्हते, बेभान झाले होते. मी रडत होते आणि रडता रडता बोलत होते, मला कोणी नाही, मजवळ काय पण नाही, मला मरायचंय, मला मरायचंय. आवाज आला, बेटा गलती कर रही सिंधुताई, मरना चाहती है, सुन, कफन को जेब नहीं होती, कफन को जेब नहीं होती और मौत कभी रिश्वत नहीं लेती, जब सरेंगे तब मरेंगे ऐसा तय कर और मरने वाले के लिए जीना सीख. आणि मी त्या दिवशी जोरात ओरडले, मरणं कॅन्सल, मरणं कॅन्सल, जा मी नाही मरत. आणि तुमच्यापर्यंत आले बेटा. पण भूक तर दररोज लागायची ना. मी रडता रडता, देव तरी त्याला कोण मारे रे, आहे नक्की अज्ञात शक्ती, मी सांगते. मला मी रडताना ना कुठेतरी टाकलेलं पीठ, कोणीतरी खराब झालेलं पीठ टाकलं, ते माझ्याकडे उडत उडत येत होतं. वेळ संध्याकाळची होते.
आणि माझ्या लक्षात आलं पीठ उडत येते, पण मी करू काय? मग जवळ ताट नाही, वाटी नाही, ग्लास नाही, काय नाही, काय नाही, पोटात भूक आहे. भूक शिकवते बाळ. माझ्या लक्षात आलं पीठ उडत येते म्हणजे पीठ आहे, पण काय करू? मग मी झाडावर चढून झाडाचे मोठे मोठे पानं तोडले. मला झाडावर वगैरे चढता येते बरं का, मी जंगली जनावरच आहे. मी झाडावर चढून पानं तोडले, त्याच्यावरती पीठ टाकलं, फुटक्या मडक्यात पाणी होतं ते टाकलं, भिजवलं, तळात एवढी भाकरी झाली. जळणाऱ्या प्रेतावर भाकरी भाजली, कटाकट्टा तोडून खाल्ले रे बाप. त्याच मडक्यातलं घोटभर पाणी पिले. आणि त्या दिवशी मी जोरजोरात रडत होती. मला आवाज आला, गलती कर रही सिंधुताई, कफन को जेब नहीं होती, मौत कभी रिश्वत नहीं लेती, मरने वाले के लिए जीना सीख. मी जोरात ओरडले, मरणं कॅन्सल. मी मेलेच नाही ना. मग मी ठरवलं की आता आपण काय करायला पाहिजे. तर मला देवाचं गाणं यायचं बेटा, देवाचं गाणं यायचं. मग मी कुठेही रात्री भजन चालू असेल तिथे जायची. मला घरच नाही ना स्टेशनवर. आणि मी भजन म्हटलं की मला भोजन मिळायचं. अरे मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं भजन गायचे, पण ते लोक ना भजनवाले पण लई खडूस असतात. माझा नंबर लवकर लागूच द्यायचे नाही. मी म्हणायचे एक देवाचं भजन, कारण मला माहित होतं भजन म्हटलं की यांच्यासोबत मला जेवायला मिळेल. आशायाम परमदुःखम. लोक मला म्हणायचे बाई पुढे सरक, आता म्हणू का एक भजन, मध्ये मध्ये करायचं नाही, आता म्हणू का, आत्ता म्हणू का. मग एखादं म्हणायचं बोंबलू दे ना बे, म्हणू का म्हणू का, हम्म. आणि मी भजन म्हणायचे, जीव तोडून म्हणायची रे आशायाम परम दुःखम बेटा, पोटात भूक, भजन म्हटलं तर भोजन मिळेल ना. राष्ट्रसंतांचं गाणं म्हणायचे मी भजन. हे झाला देशव्यापी आकांत, अजून का ये भगवंत, त्यालाच आवाज द्यायची. घाबरले दिन जन सारे, अन्ना विन मरती बिचारे, आम्ही द्यावी कुणाला हाक, अजून का ये यदुनाथ. झाला देशव्यापी आकांत, अजून का ये भगवंत. हा, हे गाणं म्हटल्यावर मला लई व्याजासकट खायला द्यायचे. मी पण भरपेट खायची. भूक नसो पण शिदोरी असो, भजन झाल्यानंतर मी बांधून पण घ्यायची. मग गाणं म्हटल्यावर कोण मला नाही म्हणते. कुठेतरी रात्र घालवली. ह्या घटनेने मला समाजसेवक केलं बाळ. ह्या घटनेने मी अनाथांची माय झाले रे. रात्री भाकरी बांधून घेतली. दुसऱ्या दिवशी कुठेतरी रात्र काढली मी. त्या दिवशी मला घरच नव्हतं बेटा. दुसऱ्या दिवशी कर्नाटक महाराष्ट्राची बॉर्डर, मला महाराष्ट्राचा राग आला होता म्हणून मी कर्नाटकात भीक मागायची. महाराष्ट्रात मला जागा नाही, महाराष्ट्राची लेक बाळ. खरं सांगतो बेटा, मला महाराष्ट्राचा राग आला होता रे. मी महाराष्ट्राच्या बॉर्डरवर भीक मागायची, कर्नाटक महाराष्ट्राची बॉर्डर.
आश्चर्य बघा, मी कर्नाटकात भीक मागितली म्हणून मला कर्नाटक भूषण मिळाला रे, पुरस्कार मिळाला कर्नाटक भूषण सिद्धरामय्यांच्या हस्ते. भिकेचे पण पुरस्कार मिळायला लागले की आज जिंदगी बदल गई रे. मी रात्री गाणं म्हटलं, मला खाणं मिळालं, थोडंसं मी बांधून पण घेतलं, भूक म्हणून शिदोरी असो, आणि रात्र कुठंतरी घालवली. दुसऱ्या दिवशी मी विचार केला, मला खूप ताप देण्याला म्हणजे रेल्वेचा टीशी. म्हटलं आज रेल्वे नाही जायचं, एस टी पकडूया. मी एका गावला दोन दिवस कधीही राहायची नाही. माझा कोणी पाठलाग केला तर वाचवणार कोण? साथी मिले घाती तो अकेला भला. म्हणून दुसऱ्या दिवशी मी एस टीला नंबर लावला. एक लक्षात घ्या बेटा, या घटनेने मी बदलले, मी अनाथांची माय झाले. ही घटना कारणीभूत आहे.